श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला देण्यात आलेल्या जागेबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत बैठक होण्यापूर्वी लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांच्या झालेल्या बैठकीत वाठार ग्रामस्थांनी खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोकराव माने यांची अक्षरशः इज्जत काढत आरोप केल्याने वातावरण तणावपूर्ण बनलं. या बैठकीत खासदार माने आणि ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्यातही खडाजंगी झाली.
ह्या मिटिंगला कसलाही अर्थ नाही. आणि जे कोण ग्रामस्थ, पंचायत समिती, ग्रामपंचायत, झेडपीचे जे कोण पदाधिकारी असतील, वेगवेगळे वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी असतील, माझं त्यांना एक म्हणणं काय आहे की तुम्ही असं रडून काय मागू नका, लढून काढून घ्या. माझी प्रामाणिक भावना आहे, आपण भीक मागो आंदोलन गावाचं नको, हा गावाचा मूलभूत हक्क आहे आणि हा हक्क जोपर्यंत आपल्याला मिळत नाही, मी अगदी तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये वचन देतो, पुन्हा ह्याच संख्येनं आपण प्रत्येक वेळी कलेक्टर ऑफिसमध्ये यायचं. जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत जागा देत नाहीत तोपर्यंत हा लढा अखंड सुरूच ठेवायचा. त्यासाठी ह्या पक्षाच्या वतीनं मी तो इथं पक्षाचा कुठलाही जरी संबंध नसला तरी सांगतो, शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्यानं मी तुमच्या पाठीशी आहे, शंभर टक्के राहणार. मला तुमच्या गावकऱ्यांच्याकडून काहीही नको, फक्त चांगले आशीर्वाद द्या. धन्यवाद.
याशिवाय या बैठकीतच माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी आमदार माने यांच्यावर मराठा समाजाची जागा लाटल्याचा आरोप केल्याने यांच्यातही वादावादीचा प्रकार घडला. हातकणंगले तालुक्यातील वाठारतर्फे वडगाव येथील गायरान गट नंबर एकशे तेरा ब ही दहा एकर जमीन पैकी साडेसात एकर जमीन जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना विचारात न घेता अंबप येथील श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला दिली आहे. तीस वर्षाच्या भाडेकरार पट्ट्याने ही जमीन देण्यात आली आहे. मात्र ही जमीन देताना ग्रामस्थांना विश्वासात घेतलं गेलं नाही किंवा याची कोणतीही कल्पना दिली गेली नसल्याचा आरोप करण्यात आलाय.
यांचा आवक नंबरच नसेल, सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये जे डॉक्युमेंट रजिस्टर झालंय तर हे कशाच्या आधारावर झालं, हे पहिला मुद्दा त्यांचा त्या ठिकाणी आहे. दुसरा मुद्दा आहे की कलेक्टर साहेबांशी त्यांनी प्राथमिक ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी बैठकीमधनं याचा परिणाम काही लिगल ह्याच्यावर होणार का, उद्याची त्यांची त्या ठिकाणी जी मीटिंग होते ती तुमची शंका आहे की मग याचा नेमका आउटपुट काय मिळणार, की या निमित्तानं आपण जे आता कलेक्टर साहेबांच्या पाशी बसतोय, मी आणि आमदार साहेब या ठिकाणी दोघंही लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, संबंधित संस्थेचे संस्थाचालकही आहेत. मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की कलेक्टरांच्या पाशी आपण समन्वयाची बैठक बोलवले याचा अर्थ तडजोडीसाठी नाही.
तडजोडीतनं त्यांना निम्मी द्या, ह्यांना निम्मी द्या अशी भानगड नाही. शंभर टक्के जमीन परत गावाला परत द्या याच्यासाठीच आम्ही या ठिकाणी ही मीटिंग बोलवली आहे. त्यामध्ये तडजोडीचा दुसरा तिसरा अर्थ नाही. एक दुसरा, आत्ता जे आपण या ठिकाणी मागणी करतो हे कशा पद्धतीनं होऊ शकतं? आता कलेक्टरांची ऑर्डर झाली, ऑर्डर झाली असेल तर जर समजा कलेक्टरांनी ती एकतर रिव्होक केली पाहिजे ऑर्डर, पूर्वी दिली आत्ता जी ऑर्डर दिली ती रिव्होक केली पाहिजे, नसेल तर संबंधित संस्थेनं त्याला नकार दिला पाहिजे. त्यांचे जे काय भरले असतील ते त्यांचा त्यांचा विषय. आपण संस्थेनं त्या ठिकाणी एकतर आम्हाला हे नको, गावाचा विचार करून त्यांनी त्या ठिकाणी हे मागणी हे करून द्यायची. दुसरं, कलेक्टरांनी लोकभावना आणि कायदा याची सांगड घालत ही झालेली ऑर्डर रिव्होक करणे याच्यासाठी आपण त्यांच्याकडे मागणी करत आहोत. आत्ता जे आपण बोललात त्याही लाईनवरच आपण सगळे डिस्कस करू, म्हणजे जे तुमचे प्रतिनिधी असेल आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी असू. समन्वय याचा अर्थ तडजोड म्हणजे मगाशी मी जो शब्द वापरला की इकडं निम्मा आणि तिकडं निम्मा अशा पद्धतीचा त्याला अर्थ नाही. आपल्याला मार्ग काढायचा आहे तो गावची जमीन, तुम्ही मगाशी जे म्हटला एक इंचही जाता कामा नये ह्या हिशोबानं तडजोड त्यांच्याशी करायची आहे, याच्या पलीकडे तडजोडीचा दुसरा अर्थ नाही. तिसरं, आता आपण जे त्यांच्यापाशी जातोय जे डॉक्युमेंटेशन तुमच्यापाशी आहे, आता उदाहरणार्थ एक बाजू तुम्ही सांगता, एक बाजू ते सांगतायत. कलेक्टर हे न्यायदंडाधिकारी आहेत, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याच्या याच्यामध्ये काम करत असताना त्यांच्या ऑर्डरनं ते जमिनीचा हे झाला. कसले कसले त्यांनी त्याला काय कागद जोडलेत, काय नेमकं.